पंकजाताई, आम्ही ती माणसं आहोत जी तुमच्या आयुष्याच्या विविध टप्प्यांवर तुमच्याशी जोडली गेलो. तुमच्या राजकीय प्रवासाचे आम्ही साक्षीदार झालो. एक प्रवास दोन हजार चार सालापासून राज्यात भाजपाच्या प्रचारकाच्या भूमिकेतला आणि त्यानंतर परळीतून पहिली महिला आमदार बनण्याचा. तो प्रवास जेव्हा ट्रेनमध्ये सापडलेल्या एका दिवसाच्या अर्भकाला स्वतःच्या हातात घेऊन स्त्री भ्रूण हत्येविरुद्ध छेडलेल्या आंदोलनाचा. एक प्रवास गोपीनाथ मुंडेंसारखंच लाखो लोकांच्या आवाजाला वाचा फोडण्याचा. एक प्रवास यलगार मोर्चाच्या माध्यमातून भ्रष्टाचाराच्या विरोधात मोहीम सुरू करण्याचा. दोन हजार चौदा मध्ये पुन्हा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन करण्याचा, महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्रिपदी विराजमान होण्याचा. आज माझ्यासारखे लाखो निष्ठावान कार्यकर्ते आपल्याला शुभेच्छा देत आहेत तुमच्या वर्तमान आणि भविष्यासाठी.